ठरल्याप्रमाणे नियोजन आणि ज्या ज्या गोष्टी आपल्याला म्हणजे येतील, आपल्या वाट्याला ज्या ज्या सांगितलं जाईल, हे तुम्ही करा, ते तुम्ही करा, तर ह्या सर्व गोष्टी आपण एवढ्या आठ पंधरा दिवसात करायच्या. आणि हे संमेलनसुद्धा, कारण आपल्याकडे आता महाराष्ट्राचं लक्ष आहे, नुसतं नगर जिल्ह्याचं नाही, शब्दगंध साहित्य आणि खूप महाराष्ट्रातले सगळे साहित्यिक आम्हाला शब्दगंधमध्ये संधी मिळावी म्हणून प्रयत्न करतायत. त्यामुळं त्याच दर्जाचं संमेलन हे होईल हे आज सगळ्या कार्यक्रमाच्या याच्यावरून आपल्याला जाणवलेलं आहे. तर आजच्या आपल्या मीटिंगसाठी या संमेलनाच्या नियोजनात आपल्या मंडळाचे परिषदेचे अध्यक्ष राजेंद्रजी उदागे यांनी अध्यक्षस्थान स्वीकारलं आणि चांगल्या प्रकारे पहिलीच वेळ असेल ती अशी चर्चेत त्यांनी भाग घ्यायची, हा नको तो नको अशी बोलायची, तर बरं वाटलं ते. तर त्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो.
मी कायम भाग घेतो, तुम्ही मिटिंगला जादा येत नाही.
नाही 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 इतके बोलत नाही पहिले.
ते अनुभवातून बोलायला लागले. ते काय म्हणले, मी बोलत नसतो पण आता अनुभव आले म्हणून बोलत.
हा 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 हो, म्हणून मग ते बोलणं जरा बरं वाटलं. ठीक आहे. त्यानंतर आपल्या साहित्य परिषदेचे उपाध्यक्ष डॉक्टर ढाकणे सर हे उपस्थित राहिले. आपले कार्याध्यक्ष मामा, सर्व आपले सचिव आणि सगळेजण आपण सर्वजण उपस्थित राहिलात, चर्चेमध्ये चांगला भाग घेतलात. असंच सहकार्य एकमेकाच्या मदतीने संमेलन आपल्याला पार पाडायचं आहे.
हा, मीटिंगलाच आहे.
सगळ्यांचे एकदा आभार मानतो आणि आजची मीटिंग संपली असं अध्यक्षाच्या वतीने.
तुम्ही क्रॉस झाले खालचं.